पेण तालुक्यात पुन्हा एकदा शीना बोरा हत्याकांड. दुरशेत गावच्या हद्दीत सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह. शीना बोरासारखे हत्याकांड झाल्यासारखा गूढ प्रकार पेण तालुक्यात समोर आला आहे. पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुरशेत गावच्या हद्दीत एक सुटकेस सापडली असून सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील चुना भट्टी ब्रिजपासून थोड्या अंतरावर दुरशेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता. स्थानिक ग्रामस्थांनी पाहणी केली असता रोड साईड पट्टीला लागून असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस आढळली. या बॅगमधून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याची खात्री झाल्यानंतर खरोशीचे पोलीस पाटील करुणा पाटील आणि पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. टेमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत आणि समद बेग यांनी जागेवर जाऊन पाहणी केली असता सुटकेसमध्ये एका अनोळखी तरुणीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले. या तरुणीचे वय 30 ते 40 असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वी अनोळखी तरुणीची हत्या करून तिला सुटकेसमध्ये भरून या ठिकाणी आणून टाकले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
दुरशेत रस्त्याच्या साईडपट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली. त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले. नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं, 10:30चा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही, म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती 10 वाजता पोहोचलो. सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या. त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला. टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनास आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता.
निलेश, आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ गावान यांनी सकाळी 10-10:30च्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे 30 ते 40 वयोगटातील महिला जातीच्या एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास 4 ते 5 दिवस झाले असतील, म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं पाचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
यामुळे परिसरात खळबळ माजली असून या प्रकरणाचे गूढ उकलण्याचे मोठे आव्हान पेण पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.